सगळी जण जोडीला आहेत, बघू शकता तुम्ही. ओम साईराम मित्रांनो. साईराम साईराम. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Mahesh_Bhuyal चॅनलवरती. तर गाईज, यावर्षी 2026 ची पालखी निघालेली आहे आमची ससूनवघर ते शिर्डीपर्यंत. बघू शकता आता पालखी.
बाबूचा फोटोशूट चालू झाला.
आता आपली पालखी पण निघालेली आहे गाईज. साईराम साईराम. सगळी जण जोडीला आहेत, बघू शकता तुम्ही. ओम साईराम मित्रांनो. साईराम साईराम. तर गाईज, गेल्या वर्षीप्रमाणे आता मी इथे फळं खायला थांबलेलो आहे. मंग्याने नवस घेतला, बिना चपलीचा येतोय, बघू शकता.
तर आता इथे थांबलेलो आहे नाश्ता वगैरे करून, वडापाव वगैरे खाळे, अजून काय थंडा वगैरे पिलाय. बघू शकता
साईराम.
याचा आज वाढदिवस आहे. कमेंटमध्ये हॅपी बर्थडे टू you वाला करून टाका.
पण आपली व्हिडिओ कधी पडणार ते सांग मला.
पुढच्या वर्षी.
हा, मग तेव्हा टाक.
2027.
का पुढच्या वर्षी विश करतायत तर ठीक आहे.
2027ला.
हा.
2027.
पहिला दिवस असेल.
Yes.
7 तारखेला पहिला दिवस.
डिसेंबरला.
Yes.
2026 27 आपण जाणार ना परत.
हा बघू शकता.
2027 में 7
याचे एक गेल्या वर्षीची व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, दाखव. अजून काय बोलतो बर्थडे बॉय?
बर्थडे बॉय काय, बर्थडे बॉयचा दिवाला लिहिला, जाऊ द्या.
ओम सर मित्रांनो, तर आता मी पोहोचलेलो आहे अर्ध्या रस्त्यामध्ये, बघू शकता.
हा, आम्ही पोहोचलो.
भाई नवस घेतलेला आहे. दुपारी काय जेवणाचं बिवणाचं दाखवलं नाही, ते मी पाठीवरतीच्या ब्लॉगचं दाखवी. तर काय आता जेवायला बसलेलं आहे, ते बघू शकता आता तुम्ही. तर आता चला आम्ही चाललोय, बघू शकता. बोलणे का रे कुछ?
गाईस, तुम्हाला सगळे अपडेट देऊ आम्ही, डोंट वरी.
पहिला
आता आम्ही पोहोचतो, चाय पितो ना परत निघतो. सगळं दाखवतो तुम्हाला.
आजची वस्ती?
आजची वस्ती भिवंडी.
ओके.
हाय, टेन्शन घेऊ नका, सगळं दाखवू.
बघत बसा, ब्लॉग बघत बसा. Let's go.
चलना है ना उधर. तो फोनवर बोलते का?
पालखी गे रे गे.
चालू करू का?
हा?
चालू करू.
राहू दे राहू दे राहू दे. साईराम साईराम साईराम. चला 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 चला. साईराम चला चला चला. साईराम चला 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 चला.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
नवदुर्गा मित्र अरे,
बाबा बाबा बाबा, आयलो आयलो आयलो.
जसं की तुम्ही बघू शकता, आम्ही चालतोय वारीला, साई वारीला.
साई वारीला चालताय तुम्ही?
माझ्याकडेच आहे का कॅमेरा?
काय बोलतो भाऊ?
बाबा बाबा बाबा, आयलो आयलो आयलो. बाबा बाबा बाबा, आयलो आयलो आयलो.
तर गाईज
4:18 आपले.
आता इथे आम्ही थांबलेलो आहे.
तुझी लाल लाईट लालच दिसते बघ.
बघू शकता.
सकाळच्या 4 वाजत गाईस, खूप थंडी आहे. सगळे बघू शकता, चाय प्यायला बसले आहेत सकाळी.
टाइम
तर गाईज, संध्याकाळचे वाजलेले आहेत 7. घड्याला तू वाजले 12:30.
मागला जाऊ ना, कशाला काय करतो?
तर गाईज, आता इथे बघू शकता सगळे जण भेटलेले आहेत.
चल आलो चल.
कुठे सगळे गायब झालेले काय माहित पब्लिक. चला चला रे चला, साईराम चला, साईराम चला, साईराम चला, साईराम चला, साईराम चला, साईराम चला. साईराम मित्रांनो, आता आता मी भिवंडीला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही, पब्लिक चालले, चालत चालले, चालत चालले, चालत चालले. भिन्नारला आमची वस्ती आहे. तर गाईज, 10 वाजलेत, अजून आम्ही नाही पोचलो. आज काय ब्लॉग पण शूट नाही केला एवढा, कारण की फाकल्या फाकल्या ढेलक्या फाकल्या. याच्या पण, याच्या पण, माझ्या पण.
हे नीट चालतो
तर 2 किंवा 3 किलोमीटर असेल वाटते का अर्धा किलोमीटर भिनारला वस्ती आहे. आता चला तिथे जाऊन भेटतो. आता बघूया काय आहे आजचा विषय, बँड बिन आहे का नाही. Let's go. Blog पण शूट नाही केलाय भाई, एवढा आहे तेवढा बघा, बरोबर ना? चला आता. तर गाईज, जसा ब्लॉग स्टॉप केला बघू शकता पोचलेला आहे भिन्नार. इथे आजचा स्टॉप आहे. चला बघूयात काय. चल रे. तर काय आता जयचा बर्थडे करायला चाललोय. झोपलेलो आता, चालू होत नाही भाई, बेकार सीन, घसा पण बसलाय.
लंगड्या लंगड दाखवलं.
पहिल्या दिवशी मी सॉक्स नाही घातले ना, त्याच्यामुळे वांदे झाले माझे, बेकार वाटले. तर गाईज, इथे सगळ्यांचं बसलेलं आहे, बघू शकता. एक नंबर.
पहिला आई दाखवतो कधीपासून.
काय ब्लॉग बनवला का नाही?
माझी एक फ्रेंड ब्लॉग बघणार आहे तुझे.
तिकडून स्टार्टिंग पासून करशा.
हा बनवलाय.
माझी फ्रेंडशिप कोणती नाही तुझी?
ठीक आहे, ठीक आहे.
मला बोलते माझी जिल्ली बोले. ए पालखी हे करा ना. काय करते?
थंडा पितो. थंडा आहे, दारू नाही, थंडा आहे.
थंडा थंडा थंडा. मोबाईल कोणता आहे माझा मोबाईल?
Chill bro.
चला रे. ए, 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 ए.
बारीक बारीक पाणी पड हे माझे गंगे रे.
तुला पाहून जीव तुझ्या गुंतलाय.
तर काय आता जेवायला बसले, जेवायला बसले. अरे जेवू दे, घास खा, दाखव घास, घास खाऊन दाखव. हे बघ, याने कसा दाखवला, कसा दाखवला.
Thank you, thanks मला आठवण.
कॅमेराला पण माहिती आहे भडवा दिसणार नाही.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता आता इथे सगळे झोपलेले आहेत.
पुढे ग्राइंड करतोय बघा.
पुढचे रे चुत्या, पुढचे दाखवतो तो. अरे चुत्या, पुढचे दाखवलाय. हे बघ.
चालताना किती.
हे बघ खाली.